नमस्कार, मी प्रियदर्शन जाधव. 19 जुलै 2024ला Danka Hari Namacha नावाचा आमचा चित्रपट चित्रपटगृहात येतोय. तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही की या आणि पहा. 17 तारखेला आषाढी एकादशी आहे. आषाढी संपल्यानंतर लगेचच 2 दिवसात चित्रपट प्रदर्शित होतोय. हा अजिबात भक्तिमय भक्तिपट नाही, हा अत्यंत व्यावसायिक कमर्शियल चित्रपट आहे. श्रेयस ज्या पद्धतीचे आजपर्यंत सिनेमे बनवत आले ते अत्यंत व्यावसायिक पद्धतीचे सिनेमे आहेत. तुमचं पूर्ण मनोरंजन होईल. कॉलेज नुकतंच सुरू झालेलं आहे, त्यामुळे पावसाळा चालू आहे, इकडे तिकडे फार बाहेर भटकण्याचा प्रश्न नाही आहे. या सिनेमा पहा, आपल्या मित्रमंडळींबरोबर, आपल्या सगळ्या कुटुंबाबरोबर हा सिनेमा पहा. धन्यवाद.
नमस्कार, मी किरण गायकवाड. Danka Hari Namacha या चित्रपटामध्ये मी सनी नावाचा कॅरेक्टर केलं आहे. आत्तापर्यंत जे काही कॅरेक्टर्स केलेत त्याच्यापेक्षा हे वेगळं नक्कीच कॅरेक्टर आहे. आणि टीझर आणि ट्रेलरमध्ये तुम्ही बघितलं, त्याच्यामध्ये एक लाईन खूप आम्ही प्रामुख्यानं म्हणतोय की चला आपल्या विठुरायाला परत परत आणूयात. तर त्यासाठी हा सर्वांनी मिळून घातलेला घाट आहे. आणि भक्तिमय वातावरण आहे सिनेमामध्ये, पण हा पूर्णपणे धार्मिक असा सिनेमा नाही आहे. पूर्ण कमर्शियल ॲक्शनपट आहे, कॉमेडी आहे, याच्यामध्ये सगळं पूर्ण पॅकेज असा हा सिनेमा आहे. तर 19 तारखेला तुमच्याकडे येतोय जवळच्या लांबच्या चित्रपटगृहांमध्ये, जाऊन नक्की बघा.
नमस्कार. Danka Hari Namacha आमचा चित्रपट येत्या 19 जुलै 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे. 17 तारखेला आषाढी एकादशी आहे आणि ते औचित्य साधून आम्ही 19 तारखेला विठ्ठलावर बेतलेला आमचा हा सिनेमा जो आहे तो प्रदर्शित करतो आहे. तुम्हाला जरूर आवडेल, तुमचं नक्कीच मनोरंजन होईल हा चित्रपट बघून. याच्यामध्ये ॲक्शन आहे, रोमॅन्स आहे, कॉमेडी आहे, भक्तिभाव आहे, खूप छान म्युझिक झालेलं आहे, खूप छान 3 गाणी आहेत आमची, तीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. एक आमचं विठ्ठल आला हे गाणं खूप ट्रेंडिंग आहे सध्या सगळीकडे यूट्यूब, इंस्टाग्रामवरती वगैरे, त्याच्यावरती बरेच रील्स बनत आहेत. तर हळूहळू सगळी गाणी पॉप्युलर होतील आणि आमचा चित्रपटसुद्धा तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने नक्कीच पॉप्युलर होईल. सो या चित्रपटगृहात आणि या चित्रपटाचा Danka Hari Namacha आनंद लुटा.
नमस्कार, माझं नाव श्रेयस जाधव. मी Danka Hari Namacha ह्या सिनेमाचा लेखक दिग्दर्शक आहे. 19 जुलैला हा सिनेमा रिलीज होतो आहे आणि Danka Hari Namacha हा मराठी सिनेमातला one of the finest cinema करायचा प्रयत्न हा मी केलेला आहे. लोकांना आवडेल, लोक एंटरटेन होतील, लोक मजा घेतील, लोक खुश होतील, हाच माझा प्रयत्न आहे. त्यांच्या मना म्हणजे त्यांच्या तोंडावर स्माईल आली पाहिजे, त्यांना छान वाटलं पाहिजे आणि एंटरटेन झालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनाने हा सिनेमा बनवलेला आहे. तर थिएटरमध्ये जावे सगळ्यांनी आणि सिनेमा बघावा, एन्जॉय करावा, मित्रांना सांगावे, फॅमिलीला सांगावे आणि जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा. मराठी सिनेमा आजच्या डेटमध्ये वर, म्हणजे आजच्या डेटमध्ये असं म्हणता येईल की वर येणे गरजेचं नाही आहे. कंटेंटमध्ये आपण खूपच वर आहोत, कोणा सगळ्यांपेक्षा वर आहोत असं मला कॉन्फिडन्स आहे. पण कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण आज लढतो आहोत, तर त्या लढाईसाठी हा एक केलेला प्रयत्न माझा आहे, तर त्याला साथ द्यावा.